सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम. जय भीम. आज पालम येथे मी रमाई चित्रपट आयोजित करण्यात आला होता आणि खरंच स्त्री मुक्ती दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला होता. मनुस्मृती दहन जे आज 25 डिसेंबर तारीख आहे, त्यानिमित्ताने या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि खूप छान प्रतिसाद मिळाला. आणि विशेष म्हणजे मला सांगावं असं वाटते की सर्व महिलांनीच पुढाकार घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. आणि खरं म्हणजे ही एक चळवळ आहे, रमाई चित्रपट जो आम्ही गावात दाखवतो आहोत. आणि बाबासाहेबांची पण सगळ्यात मोठी इच्छा होती की स्त्रियांनी सुद्धा पुढाकार घेऊन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. आणि आज पालम गावामध्ये मला ते सगळं पाहायला मिळालं की महिलांनीच सगळं उद्घाटनाचं जे नियोजन असेल, कार्यक्रमाचं नियोजन आहे, म्हणजे इव्हन ह्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी स्त्रियांनी सांभाळली होती. सो मला खरंच सगळ्यांना भेटून खूप खूप आनंद झाला. तर आपण सगळ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की सगळ्यांना हा पिक्चर कसा वाटला. तर मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल, कसा वाटला पिक्चर तुम्हाला?
एका एकाने सांगा, अभिप्राय घ्यायचे त्यांना, एका एकाने.
हा, तुम्ही बोला. काय वाटलं आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आजचा कार्यक्रम छान वाटला. प्रियंकाताईचा इतक्यात छान वाटला आम्हाला.
आतापर्यंत
आतापर्यंत झाला नाही.
रमाबाईचं पार्ट केलं ते अति सुंदर झालं.
रमाबाईचं जे पार्ट केलं ना, तर ते छान सुंदर वाटलं.
बरं, आज तुम्हाला रमाईबद्दल काय कळालं?
रमाई कशी होती, कशी वागली ते सगळं
रमाईबद्दल सगळं कसं वागलं रमाबाईनं बाबासाहेबांसंग, लेकरासंग.
आताच्या रमाई कशा वागायला?
आताच्या रमाया कशा वागायला आता घरात मी एवढंच केलं माय, तेवढंच केलं माय म्हणते आता, नवऱ्यासंग भांडण करते आता. मग तर रमाबाई छान वागल्या.
रमाबाईनं कुठंच कमी पडली नाही रमाबाई बाबासाहेबाला.
सगळ्यासाठी चांगलं केलंय रमाबाईनं.
आताच्या बाया तशा वागू शकत नाही.
बरं, आमच्या चित्रपटातून तुम्हाला कोणता मेसेज मिळाला?
आम्हाला मेसेज
म्हणजे तुम्हाला काय छान वाटलं?
काय काय?
रमाबाईचं बोलणं होतं की लढायचं नाही, लढायचं.
रमाबाई लढली आणि लढणारच राहू.
हे बरं वाटलं आम्हाला.
ही रमाई लढतच राहील.
आणि पुऱ्या दुःखाला मागं टाकून बाबासाहेबाच्या पाठीशी उभं राहिली, हे अगदी आनंद वाटला. एवढ्या जनतेची माय झाली.
क्या बात है.
रमाबाई हे तिनं छाती ठोकून माय झाली म्हणून शिना ही जर घटना बाबासाहेबांनी घडवली आणि तिनं जर लढली असती तर ते गेलाच नसता.
बरोबर.
वा वा.
हा? म्हणून शिना रमाबाईला साथ दिली म्हणून तिनं हे शिकले असते का?
बाबासाहेबाला आवडलं असतं तर बाबासाहेब शिकू शकले नसते.
बाबासाहेब तिच्या भोवतालीच घुमले असते. हा?
Yes, बरोबर.
मग घर संसार कसा ढकलला, मग कोण आहे म्हणून शिन्या आणि आपल्याला एवढं वैभव केलंच नसतं.
रमाबाई बाबासाहेबाला सहकार्य केलं म्हणून बाबासाहेबांना आपण
रमाबाईनं वैभव दिला आपल्याला, तिचं
आईची इच्छा आहे की त्या मला एक खूप छान असं लुगडं नेसणार आहेत, तर खूप चांगलं लुगडं नेसतात, तर नक्की मी तुमच्यासाठी गावात येईल. माझ्याकडे आहे रमाईची साडी, आपण छान फोटो काढू.
हो.
आणि माझी इच्छा आहे की तुम्ही मला साडी नेसावी, तुमचं प्रेम माझ्यासाठी.
आमच्या महिलामध्ये.
आम्हाला आधी बातमी द्यायची, आम्ही घरोघर काय आम्हाला घडल ते करून आम्ही तुम्हाला होईल तितकी मदत करू.
पौर्णिमाला यायला ते करू आधी.
हे पिक्चर तुम्ही करायचं,
क्या?
पूर्ण करायचा.
पण आम्हाला आधी माहिती द्यायची, महिन्या 15 दिवसामध्ये नाही, बायाला वाटून पैसा काढण्यात यावा.
आता एका दिवसात होणार.
ते तर
काय आज आम्हाला टेम नव्हती, चलत बोलत दर दिले तितके दिले तितके घेतले केले आम्ही.
सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी विशेष उपस्थिती दाखवली, तर सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. आणि सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम.
जय भीम, जय भीम. आमचा पण तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम आमचा पण.
व्यवस्थेत घुसल्या.
ठरलं तर मग घराघरामध्ये रमाई पोचवायची.
माता रमाईच्या जीवनावर चित्रपटाची निर्मिती करायची आणि घराघरापर्यंत माता रमाई पोहोचवायची. मला तुमची साथ हवी.